मनुष्याला देवाने दिलेला ओरिजिनल आशीर्वाद असा आहे की फलद्रूप व्हा आणि पृथ्वी व्यापून टाका. म्हणजे आपण फळ द्यावं, फलदायी व्हावं ही परमेश्वराची नेहमी इच्छा आहे. आणि नव्या करारात आपण पाहतो की प्रभू येशूने देखील ती इच्छा व्यक्त केली. आणि आजपासून मी एक नवीन मालिका सुरू करीत आहे जिचं नाव आहे द्राक्षवेल आणि फाटे, the vine and the branches. आणि ही पाच पार्टची सिरीज असेल, त्याच्यातला आजचा पहिला पार्ट आहे. आणि आजचं आपलं शीर्षक आहे रिलेशनशिप विथ गॉड, देवाशी आपलं नातं. आता योहानकृत शुभवर्तमान याच्या पंधराव्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने एक दाखला सांगितला. कारण प्रभू येशू ख्रिस्त दाखल्यानिशी स्वर्गीय गोष्टी, आत्मिक अदृश्य गोष्टी सांगत असे. आणि हा जो दाखला योहान पंधरामध्ये आपल्याला आढळतो, द्राक्षवेल आणि फाटे, या दाखल्यामध्ये एक सुंदर चित्र आहे की देव जो पिता, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा यांच्यामध्ये असलेलं ऐक्याचं नातं आणि त्याचा परिणाम. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपलं नातं देवाशी प्रभू येशूच्याद्वारे जोडलं जातं त्यावेळेस आपण त्या त्रैक्यामध्ये, देवत्वामध्ये सामील झाल्यावर त्याचा परिणाम काय होतो हे या दाखल्यात सांगितलेलं आहे. थोडक्यात असं की हा दाखला आपलं देवाशी नातं आणि जर ते नातं असेल तर त्याचा परिणाम आपल्यामध्ये आणि आपल्याद्वारे काय होतो हे प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलेलं आहे. म्हणून आपण हा दाखला जरा वाचू. योहानकृत शुभवर्तमान पंधरावा अध्याय आणि वचनं एक ते आठ. मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. माझ्या माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. जे वचन मी तुम्हाला सांगितले त्यामुळे तुम्ही आता शुद्ध झालाच आहात. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुमच्यामध्ये राहीन. जसे फाटा वेलात राहिल्या वाचून त्याला आपल्या आपण फळ देता येत नाही, तसे माझ्यामध्ये राहिल्या वाचून तुम्हालाही फळ देता येणार नाही. मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो आणि मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो, कारण माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात व तो वाळून जातो, आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात व ते जळून जातात. तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही विपुल फल दिल्याने माझ्या पित्याचे गौरव होते आणि तुम्ही माझे शिष्य व्हाल.
दाखल्यानिशी प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायाशी आणि काही वेळा त्याच्या शिष्यांशी देखील बोलत असे. आता दैवी किंवा दिव्य गोष्टी समजण्यासाठी आपला मानवी प्रॉब्लेम हा आहे की आपले पाच इंद्रिय, म्हणजे ज्या डोळ्याने आपण पाहतो, कानाने ऐकतो, हाताने स्पर्श करतो किंवा चाखतो, ह्या ज्या सेन्सेस ज्याला म्हणतात किंवा इंद्रिय, हा आपला प्रॉब्लेम किंवा अडथळा निर्माण होतो ज्यावेळेस आपल्याला अदृश्य आत्मिक गोष्टी जाणून घ्यायच्या असतात. कारण आपल्याला असं वाटतं की आपलं आपण जर पाहिलं तरच ते खरं असेल, आपण जर ऐकलं किंवा स्पर्श केला तरच ते खरं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण देवाविषयीची आपल्याला फील झाली पाहिजे किंवा दिसली पाहिजे, ऐकू आली पाहिजे असं आपल्याला वाटतं. परंतु ज्या गोष्टी अदृश्य आहेत, आध्यात्मिक आहेत, त्या ह्या पाच इंद्रियांनी आपण समजू शकत नाही किंवा अनुभवू शकत नाही. आणि जसं डोळ्याला दिसणारं जग आहे तसं अदृश्य एक जग आहे असं पवित्र शास्त्र शिकवतं की प्रभू येशू ख्रिस्त दृश्य व अदृश्य वस्तूंचा निर्माण करता आहे. मग याविषयी पावलाने काय लिहिले आपण जरा पाहूया. कारण जे दिसणारं आहे, दृश्य आहे, ते बदलणारं आहे. आज जसं मी तुम्हाला दिसतो तसं वीस वर्षापूर्वी मी दिसत नव्हतो, तुम्ही दिसत नव्हता. याच्यानंतर दहा वीस वर्षानंतर आपण दिसणार. जग किंवा आपला आपलं शहर, जे काही ठिकाणं जसे दहा वीस वर्षापूर्वी ते तसे आज नाही आहेत. म्हणजे जे डोळ्याला दिसतं ते जग आणि आपण हे सतत बदलणारे आहोत, चेंजिंग. परंतु जे न दिसणारं अदृश्य आहे ते टिकणारं किंवा परमनंट आहे. जे दिसतं दृश्य ते टेम्पररी आहे आणि जे दिसत नाही अदृश्य आहे ते परमनंट आहे. आता पौल याविषयी दुसरे करिंथकरांस पत्रामध्ये काय लिहितो आपण वाचू. करिंथकरांस दुसरे पत्र याचा चौथा अध्याय आणि अठरा वचन या ठिकाणी पौल असं लिहितो, आम्ही दृश्य गोष्टींकडे नाही, दृश्य म्हणजे डोळ्यांना दिसणाऱ्या, आम्ही दृश्य गोष्टींकडे नाही तर अदृश्य गोष्टींकडे लक्ष लावतो. कारण दृश्य गोष्टी क्षणिक आहेत पण अदृश्य गोष्टी सार्वकालिक आहेत. आता पौल या ठिकाणी एक विचित्र वाटेल असं विधान करतो, ते म्हणजे हे की आम्ही जे डोळ्याला दिसतं त्याच्याकडे पाहत नाही, लक्ष लावत नाही. तर जे डोळ्यांना दिसत नाही त्या गोष्टींवर आम्ही लक्ष लावतो.
किती विशेष आहे नाही का? जरा विचार करा. जे डोळ्याला दिसत नाही, आपण पाहू शकत नाही, ते आपण कसं पाहू शकतो, त्याच्यावर कसं लक्ष लावू शकतो? आणि याचं उत्तर तो पाचव्या अध्यायाच्या सातव्या वचनात देतो. दुसरे करिंथ पाच आणि वचन सात. तो म्हणतो की आम्ही विश्वासाने चालतो, डोळ्याने दिसते त्याप्रमाणे चालत नाही. चालणे म्हणजे ख्रिस्ती जीवन जगणे. तो म्हणतो आम्ही विश्वासाने चालतो, म्हणजे ज्या गोष्टी डोळ्याला दिसत नाहीत, ज्या अदृश्य आहेत, त्या आपण कशा पाहू शकतो? विश्वासाने. की जे वचनात, देवाच्या वचनात लिहिलेलं आहे ते जरी आपल्याला समजत नाही, जरी आपण पाहिलेलं नाही, तरी ते खरं आहे. देवाला कोणी कधी पाहिलं नाही, प्रभू येशूला तुम्ही मी पाहिलं नाही, परंतु तो आहे. त्याच्या त्याने काय कार्य केलं ते जे वचनात लिहिलं ते खरं आहे. हा विश्वास त्या विश्वासाच्या नजरेने, विश्वासाच्या दृष्टीने आपण पाहू शकतो. आणि अशा रीतीने आपण आपलं लक्ष दृश्य वस्तूवर नव्हे, डोळ्याला दिसणाऱ्या गोष्टींवर नव्हे, तर डोळ्याला न दिसणाऱ्या अदृश्य आध्यात्मिक गोष्टीवर लावू शकतो. आणि हेच ख्रिस्ती जीवन आहे की प्रत्येक गोष्ट आपल्याला फील झालंच पाहिजे किंवा आपल्याला दिसलंच पाहिजे की देवाची पवित्र आत्म्याची उपस्थिती आपण जाणवलीच पाहिजे असं नाही आहे. कधी फील होईल, कधी फील होणार नाही. फिलिंग्सने चालायचं नाही, तर आपण विश्वासाने चालायचं आहे, विश्वासाने जगायचं आहे. तर प्रभू येशू ख्रिस्ताची स्टाईल किंवा पद्धत ही होती की स्वर्गीय दिव्य गोष्टी, न दिसणाऱ्या गोष्टी सर्वसामान्य माणसाला, तुमच्या माझ्यासारख्याला साध्या सरळ सोप्या भाषेत समजावून सांगणे. जगातील ज्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्याची उपमा देऊन स्वर्गीय गोष्टी त्यांचा उलगडा करणे किंवा त्या प्रगट करणे ही प्रभू येशू ख्रिस्ताची शिक्षण देण्याची किंवा शिकवण्याची पद्धत होती. आणि म्हणून अदृश्य किंवा आध्यात्मिक गोष्टी जर आपल्याला समजायच्या असतील तर दाखले समजले पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्ताने जे दाखले शिकवले ते जर आपल्याला कळले तर आपल्याला स्वर्गीय आध्यात्मिक अदृश्य गोष्टी समजू शकतील आणि आपण त्याच्यावर लक्ष लावून पुढील वाटचाल ख्रिस्ती जीवनाची करू शकतो. म्हणजे दाखला, आता दाखला म्हणजे काय की एखादं सत्य सांगण्यासाठी, प्रगट करण्यासाठी सांगितलेली गोष्ट, मग ती खरी असो की कल्पित असो. दाखला जणू काही एक आरसा आहे की ज्याच्यात आपण अदृश्य गोष्टी, जणू काही एक दरवाजा आहे की ज्याच्यातून आपण अदृश्य न दिसणाऱ्या गोष्टी पाहू शकतो, आध्यात्मिक गोष्टी पाहू शकतो. म्हणजे जे काही ह्या जगात डोळ्याला दिसणार आहे त्या वस्तूतून आपण डोळ्याला न दिसणाऱ्या वस्तू किंवा आध्यात्मिक गोष्टी पाहू शकतो.
आणि ह्या रीतीने प्रभू येशू ख्रिस्त त्यांना शिक्षण देत असे. म्हणजे जे खरं आहे त्याच्यावरून, जे डोळ्याला दिसत नाही तरी जे खरं आहे त्याच्यावर हे प्रभू येशू ख्रिस्त त्यांना प्रगट करत होता. दिसणार आहे त्याच्यावरून न दिसणारं तो त्यांना प्रगट करत असे. आता तसाच हा दाखला आहे योहानकृत शुभवर्तमान पंधराव्या अध्यायातला जो आपण वाचला, आणि तो दाखला द्राक्षवेल आणि फाटे यांच्याबद्दल आहे. आता एक महत्त्वाचं सत्य ह्या दाखल्यावरून जे आपल्याला समजतं ते हे की ख्रिस्ती विश्वास किंवा ख्रिस्ती धर्म हा थिओलॉजी किंवा देवाविषयीचं ज्ञान किंवा धर्माचरण याच्यावर आधारलेला नसून देवाशी आपलं असलेलं नातं याच्यावर आधारलेलं आहे. Christianity is not a religion, it is a relationship. ख्रिस्ती हा एक धर्म नव्हे तर एक नातं आहे. प्रभू येशू ख्रिस्त माणसाचं देवाशी तुटलेलं नातं जोडायला आला. आणखी काही नवीन नियम, नवीन नियमशास्त्र किंवा नवीन धर्म घेऊन आला नाही, तर पापामुळे देवाशी तुटलेलं नातं जोडायला. म्हणून नातं म्हणजे आपण काय मानतो काय मानत नाही, आपले काय तत्व आहेत, आपण काय पाळतो काय ह्याच्यावर नाही, तर आपलं नातं ख्रिस्ताशी देवाशी आहे का हे ते महत्त्वाचं आहे. आणि जर नातं जर योग्य प्रकारे असेल तर आपण योग्य प्रकारचं फळ देखील देऊ, ते योग्य प्रकारचे फळं देखील आपल्या जीवनात दिसून येतील. आणि म्हणून थिओलॉजी किंवा देवाविषयीचं ज्ञान किंवा डॉक्ट्रिन किंवा शिकवण ही जर योग्य प्रकारचं फळ उत्पन्न करत असेल तरच ते शिक्षण किंवा ती डॉक्ट्रिन योग्य आहे असं समजावं. आता पवित्र शास्त्र जुन्या आणि नव्या करारामध्ये देवाचं प्रगटीकरण असं देतं की देव त्रैक्य आहे, तीन व्यक्ती तीन मिळून एक आहे, देव जो पिता, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा. आणि हे कसं? आणि याचं उत्तर हे आहे की मला माहीत नाही, कारण पवित्र शास्त्र जे शिकवतं आणि हे एक गुज आहे आणि विश्वासाने ज्यावेळेस आपण स्वीकारतो त्यावेळेस आपल्याला एक एक गोष्ट कळायला लागते. जर कोणी म्हटलं की मला अगोदर स समजल्यावर मी विश्वास ठेवेल, तसं नाही आहे. आत्मिक गोष्टी, देवाविषयाच्या गोष्टी समजल्यावर विश्वास ठेवायचा नसतो. अगोदर आपण विश्वास ठेवायचा असतो आणि मग आपल्याला समजायला लागतं.
म्हणून शास्त्रात सांगितले, नव्या करारात पाऊल म्हणतो, बाय फेथ we understand. विश्वासाने आपल्याला समजते की देवाने हे जग शब्दाने निर्माण केले. शब्दाने विश्व आपण नव्हतो, तुम्ही नव्हता, मी नव्हतो, पण शास्त्रात लिहिलेलं आहे, त्याच्यावर विश्वासाने आपल्याला कळतं की हे आपोआप झालं नाही तर देवाने निर्माण केलं. म्हणजे देवाच्या वचनावर असलेल्या विश्वासाने आपल्याला देवाविषयीच्या आणि आध्यात्मिक न दिसणाऱ्या गोष्टी समजतात. आमेन. आता नव्या करारामध्ये सुद्धा प्रभू येशू ख्रिस्ताने देव एक पिता आहे हे प्रगट करायला तो आला. कारण जुन्या करारात कोणीही देवाला पिता असं कधीही म्हटलं नाही. मोशेने म्हटलं नाही, अब्रामाने म्हटलं नाही, कोणत्याही संदेष्टाने देवाला पिता म्हटलेला नाही. कारण देव एक पिता आहे हे पित्याविषयीचं प्रगटीकरण फक्त आणि फक्त प्रभू येशू ख्रिस्ताने जगात आल्यावरच प्रगट केलं. आणि ह्या दाखल्यामध्ये आपल्याला देव त्रैक्य आहे, पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा आहे, हे एक महत्त्वाचं प्रगटीकरण आढळतं. पहिलं वचन बघा, योहान पंधरा आणि एक. मीच खरा द्राक्षवेल आहे आणि माझा बाप माळी आहे. या ठिकाणी देव जो पुत्र म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त हे बोलत आहे आणि त्याचा बाप किंवा पिता म्हणजे देव जो पिता आहे. आणि नंतर तो पुढं म्हणतो की माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा, आणि ते फाटे कोण आहेत हे पाचव्या वचनात तो सांगतो की तुम्ही फाटे आहात. म्हणजे देव जो पिता हा नंतर द्राक्षवेलाचा मालक किंवा माळी किंवा जतन करणारा, प्रभू येशू ख्रिस्त ती द्राक्षवेल आणि त्या द्राक्षवेलाचे फाटे किंवा शाखा म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्याकडे वळलेले त्याचे पुत्र आणि कन्या झालेले तुम्ही आणि मी. आता तुम्ही म्हणाल की याच्यात देव जो पवित्र आत्मा कुठं आहे? ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की तुम्ही मजमध्ये राहिलात आणि माझे वचने तुम्हामध्ये राहील तर तुम्ही अधिक फळ द्याल, माझ्या वाचून तुम्ही काही करू शकत नाही. जसं फळ देण्यासाठी जमिनीतून मुळ्यातून त्या झाडामध्ये जीवनसत्व तो रस जातो आणि मग तो फाट्यांमध्ये जातो, त्या मुळातून द्राक्षवेलातून फांद्यामध्ये, आणि मग त्या फांद्यांना जसं फळ येतं तसं तो जीवन देणारा रस, ते जीवनसत्व हा देवाचा पवित्र आत्मा आहे.
रोमकरास पत्र याचा आठवा अध्याय दहाव्या वचनात हे सांगितलं आहे की आत्मा तो जीवन आहे. The spirit is life. हे पौल आपल्याला रोमकरास पत्र याच्या आठव्या अध्यायाच्या दहाव्या वचनात सांगतो. म्हणजे ती द्राक्षवेल, ते फाटे आणि त्या द्राक्षवेलीला आलेले फळं येण्यासाठी प्राप्त होणारं जीवन, जीवन देणारा तो देव जो पवित्र आत्मा आहे. म्हणजे बघा, या दाखल्यामध्ये देव जो पिता आढळतो, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा, ह्या तिघांचाही आपल्याला कॉम्बिनेशन किंवा एकत्रितपणा आढळतो. फाटे म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे खरे ख्रिस्ती किंवा त्याचे झालेले खरे लोक, त्याचे शिष्य. आता लक्षात घ्या की जोपर्यंत त्या फांद्या त्या द्राक्षवेलीला जोडलेल्या असतात ते फाटे, तरच त्या फांद्यांना फळ येईल. पण जर त्या जोडलेल्या नसतील तर त्या फांद्या वाळून जातील, त्यांना फळ येऊ शकणार नाही. म्हणजे फळ येण्यासाठी त्या फांद्यांना, त्या फाट्यांनी द्राक्षवेलीला कनेक्टेड राहणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, कनेक्टेड राहिल्यानंतर तो जीवन देणारा रस, ते मिळणारं जीवन हे त्यांच्यामध्ये येईल आणि ते फळ देईल. ते फाटे तुम्ही आणि मी आहोत आणि तो जीवन देणारा आत्मा पवित्र आत्मा आहे. किती विशेष आहे ना. आणि नंतर हे जे सुंदर चित्र आहे देवत्वामधलं पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा, याच्यामधून आपल्याला दुसरी गोष्ट ही पाहायला मिळते की देवाची, देव जो पिता आणि देव जो पुत्र यांची आपल्यापासून, आपण जे फाटे आहोत त्या द्राक्षवेलीवर, आपल्यापासून त्याची काय अपेक्षा आहे? What does God expect? आपण आपलं त्याच्याशी नातं आहे, आपण त्याचे फाटे आहोत, हे कशावरून? आणि त्याचं एकच उत्तर आहे, आपण त्याचे फाटे असलेला पुरावा म्हणजे आपल्या जीवनात फळ, आपण दिलेलं फळ. आता हे फळ जे आपण त्याच्यात राहिल्यामुळे देऊ शकतो आणि देतो, हे तीन टप्प्यामध्ये आढळतं. कशा प्रकारे आणि कोणत्या प्रमाणात आपण फळ देतो बघा. हे जे फळ उगवतं किंवा हे जे फळ त्या द्राक्षवेलीला येतं, म्हणजे आपण प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आणि त्याच्या वचनात राहिल्यामध्ये काय होतं बघा. दुसऱ्या वचनात जर आपण पाहिला, माझ्यातील फळ न देणारा, फळ हा शब्द अंडरलाईन करा. पहिला टप्पा, पहिली स्टेज आहे फळ, फ्रूट.
दुसरा टप्पा फळ देताना पाचव्या वचनात आढळतो, तो हा की जो माझ्यामध्ये राहतो व मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो. पुष्कळ फळ हे दोन शब्द जरा अंडरलाईन करा. हा दुसरा टप्पा आहे, पुष्कळ फळ देणं. आणि नंतर तिसरा जो टप्पा आहे तो देखील आपल्याला पाचव्या वचनात आढळतो. आपण जर वाचलं तर आठव्या वचनामध्ये आढळतो, तुम्ही विपुल फळ दिल्याने माझ्या पित्याचे गौरव होते. तिसरा टप्पा आठव्या वचनात आहे, विपुल फळ. विपुल फळ हे दोन शब्द जरा अंडरलाईन करा. म्हणजे आपण ख्रिस्तामध्ये त्याच्या वचनात राहिल्याने, त्याच्या सानिध्यात राहिल्याने काय होतं की फळ येतं. फळ येण्यासाठी काही करावं लागत नाही. झाडाला फळ येण्यासाठी काही करावं लागत नाही. त्याच्या मुळ्या जमिनीत मुळावलेल्या पाहिजे, त्याच्यामध्ये ते जीवनसत्व आलं पाहिजे. आणि हे जर फांद्या त्या झाडाला मुळाशी कनेक्टेड असतील तर फळ हे आपोआप येतं. तसं आपण जर देवाशी कनेक्टेड असू, त्याच्या वचनाशी कनेक्टेड राहू, प्रार्थनेत वचनात राहू, तर फळ हे आपोआप येत असतं. त्याच्याशी त्याच्यासाठी काही करावं लागत नाही. दुसरी गोष्ट ही की फळ आलेलं आहे हे कोणाला दाखवावे लागत नाही, कारण ज्या झाडाला फळ आलेलं असतं ते लांबून दिसतं की त्या झाडाला फळ आलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला मला पाहून लांबून कोणीही ओळखू शकतं की आपल्याला आपण फळदायी आहोत की निष्फळ आहोत. आपल्याला फळ आलेलं आहे की आपण नुसते हिरवेगार आहोत, हे दाखवायची गरज नाही. ते आपल्या जीवनावरून, आपल्या सेवेवरून, आपल्या कार्यावरून आपोआप प्रगट होत असतं, दिसत असतं. नंतर त्याच्यात राहिल्या वाचून, त्याच्या राहिल्यामुळे, प्रभू येशूशी कनेक्टेड राहिल्यामुळे काय होतं, पहिली गोष्ट की आपण फळ देतो, आणि दुसरी गोष्ट काय होते, या ठिकाणी जर आपण वाचलं तर तो म्हणतो की जर तुम्ही माझ्यामध्ये राहिला, वचन सात, आणि माझी वचने तुम्हामध्ये राहिली. त्याच्यामध्ये राहणं म्हणजे काय, तो आज जगामध्ये नाही आहे. त्याच्यामध्ये राहिलं राहणं म्हणजे त्याच्या वचनात राहणं, त्याच्या सानिध्यात राहणं म्हणजे त्याच्या वचनात राहणं, पवित्र आत्म्याच्या सहभागितेत राहणं. आणि ते केल्यावर काय होईल, सातवं वचन, तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. दुसरी गोष्ट, आपण त्याच्यामध्ये राहिल्याने काय होतं, आउटकम, की आपल्याला आपल्या प्रार्थनेचे उत्तर मिळू लागतं.
बरेच वेळेस अनेकांचा हा प्रॉब्लेम असतो की ज्यावेळेस काही इमर्जन्सी, आणीबाणीचा प्रसंग येतो, हॉस्पिटलला कोणी ॲडमिट होतो, एखादा दुखणं आजार, एखादी घटना घट, त्यावेळेस आपण सिरियसली प्रार्थना करायला लागतो, सिरियसली शास्त्र वाचायला लागतो. पण आणि त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये त्याच्या वचनात. पण तसं जर आपण नियमितपणे दररोज जर राहिलं तर तर काय होईल की आपल्याला गॅरंटी येईल की आपल्या प्रार्थनेचं उत्तर हे मिळणारच. आपल्याला असं वाटणार नाही की मला नाही वाटत माझ्या प्रार्थनेचं उत्तर मिळेल, तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना, असं आपण कोणाला म्हणणार, कारण आपल्याला खात्री होईल आपल्या आत्म्याला म्हणा की आपण त्याच्यामध्ये आणि त्याच्या वचनात आहोत. म्हणून दुसरा आशीर्वाद, दुसरं दुसरी गोष्ट ही, दुसरा परिणाम त्याच्यात राहण्याचा हा की आपण आपल्या प्रार्थनेचे उत्तरं मिळवू शकतो. सातवं वचन बघा, तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली. म्हणजे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, आपण त्याच्यामध्ये आणि त्याची वचनं आपल्यामध्ये. आपण त्याच्यामध्ये त्याच्या सानिध्यात राहणं म्हणजे प्रार्थना, आणि त्याच्या वचनात राहणं म्हणजे त्याच्या वचनावरील मनन, वाचन किंवा स्टडी. तुम्ही माझ्यामध्ये राहिला व माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. आणि हे प्रभू येशूची गॅरंटी आहे की जे काही तुम्हाला पाहिजे असेल तर ते प्राप्त होईल. पण एक अट आहे आणि ती अट ही आहे की त्याच्या सानिध्यात राहणं आणि त्याच्या वचनात राहणं. आणि ती जर अट पूर्ण केली तर आपल्याला प्रार्थनेचं उत्तर मिळेल याची गॅरंटी स्वतः प्रभू येशूने दिलेली आहे. जरा विचार करा. तर आपण निष्फळ राहू नये तर फळ द्यावं. आपल्याला आपल्या प्रार्थनेचे उत्तरं मिळावेत ही त्याची इच्छा आहे. पण ते कसं होऊ शकतं हे पण त्याने सांगितलेलं आहे की आपण आपला पार्ट केला तर देव त्याचा पार्ट करेल. आपण जर वचनात प्रार्थनेत राहिलो तर प्रार्थनेचे उत्तरं मिळतील आणि आपण फळ देऊ. आणि हे फळ तीन टप्प्यात असतील. पहिलं स्टेज, पहिला टप्पा फळ, वचन दोन, दुसरा टप्पा पुष्कळ फळ, वचन पाच, आणि तिसरा टप्पा विपुल फळ, वचन आठ. आणि याचा ऑल्टरनेटिव्ह किंवा पर्याय, याची दुसरी बाजू काय की फळ न देणं. आणि जर फळ दिलं नाही तर काय होईल? दुसऱ्या वचनात सांगितलंय की माझा माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा, प्रत्येक हा शब्द जरा अंडरलाईन करा, माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो.
आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून साफसूफ करतो. एकाला काढून टाकतो, दुसऱ्याची साफसूफ करतो. आणि फळ दिलं नाही तर काय होईल? सहाव्या वचनात त्याने सांगितलं, कोणी माझ्यामध्ये राहिला नाही तर त्याला फाट्याप्रमाणे बाहेर टाकतात व तो वाळून जातो, आणि तसले फाटे गोळा करून अग्नीत टाकतात व ते जळून जातात. म्हणजे ते फाटे फळ देणारे नाही आहेत, त्यांचं काय होतं, ते वाळून जातात आणि त्यांना जाळून टाकण्यात येते. म्हणजे नेमकं काय हे आपण पुढच्या भागात पाहूया आणि ही सिरीज कंटिन्यू ठेवू की कशा रीतीने आपण फळ देऊ शकतो आणि देवपित्याचा गौरव करू शकतो. फळ दिल्याने काय होतं, अग्नी टाकणं म्हणजे काय आणि जे फळ देतात त्या फाट्यांची साफसूफ करणं म्हणजे काय, हे आपण पुढच्या भागात पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.
Hallelujah. प्रभूच्या नावाला धन्यवाद देऊया.